नमस्कार मित्रांनो, मी Umeshyadav J U. आज मी आपल्यासमोर का ते विचारू नका ही माझी कविता सादर करणार आहे. माझी ही कविता देवदुर्ग दिवाळी अंकातून चौदा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी देवगड येथून प्रकाशित झालेली आहे. आशा आहे आपल्याला ती नक्कीच आवडेल. कवितेचं नाव आहे का ते विचारू नका. का ते विचारू नका. पोरा हत जोडीदार हा, पोरा हत जोडीदार हा, सोन्यावानी संसार हा. पोरा हत जोडीदार हा, सोन्यावानी संसार हा, तरी पण शेण खातंय का ते विचारू नका, का ते विचारू नका. शिक्षण हा नोकरी हा, शिक्षण हा नोकरी हा, बऱ्यापैकी पगार हा. शिक्षण हा नोकरी हा, बऱ्यापैकी पगार हा, तरी पण लाच घेतय, तरी पण लाच घेतय, का ते विचारू नका, का ते विचारू नका. गाडी हा बंगलो हा, गाडी हा बंगलो हा, भरमसाठ दौलत हा. गाडी हा बंगलो हा, भरमसाठ दौलत हा, तरी पण घोटाळो करतय, तरी पण घोटाळो करतय, का ते विचारू नका, का ते विचारू नका. चार चौघात वट हा, समाजात पत हा. चार चौघात वट हा, समाजात पत हा, सगळा काय नीट हा. चार चौघात वट हा, समाजात पत हा, सगळा काय नीट हा, तरी पण नाव बदनाम, का ते विचारू नका, का ते विचारू नका. मित्रांनो, का ते विचारू नका ही माझी कविता आपणास आवडली तर तिला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.